अविनाश गर्डे यांना महाराष्ट्र रत्न समाज भूषण पुरस्कार प्रदान. विविध मान्यवरांच्या उपस्थितीत अविनाश गर्डेंना पुरस्कार प्रदान. एडी फाउंडेशनचे महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेव्या जन्मोत्सवानिमित्त पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर राज्यस्तरीय समाजरत्न गौरव पुरस्कार सोहळा रविवार पंचवीस मे रोजी निर्मिती लॉन्स, सोलापूर येथे धनगर समाजाचे नेते आमदार प्रकाशअण्णा शेंडगे, सुप्रसिद्ध व्याख्याते डॉक्टर प्राध्यापक यशपाल भिंगे, अशोक गोरड, महादेव महानोर यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक, शैक्षणिक, कृषी अशा विविध क्षेत्रातील उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या व्यक्तीला फाउंडेशन वतीने पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर महाराष्ट्र रत्न सन्मान भूषण पुरस्कार प्रदान करण्यात आले. पुरस्कार मिळाल्याबद्दल भारतीय शिक्षण प्रसारक संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर सुरेंद्र आलुरकर, उपाध्यक्षा ज्योती भाभी ठाकूर, कार्यवाह डॉक्टर हेमंत वैद्य, प्रशासकीय अधिकारी प्राध्यापक चंद्रकांत मुळे, विद्यासभा अध्यक्ष डॉक्टर जयंत जोशी, विजय चाटुपळे, प्राध्यापक उमेश जगताप, डॉक्टर पद्मकुमार कासलीवाल, जुगल किशोर लोहिया, डॉक्टर लाम राम लोंढे, केदार मंत्री, व्यंकटेश गोसावी, दीपक ठाकूर, मुख्याध्यापक भास्करराव कुलकर्णी, मुख्याध्यापिका सुषमा मोरगावकर, बालिकाताई देशमुख, अमोल गोरकर यांच्यासह अनेक क्षेत्रातून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. महाराष्ट्राला कर्तृत्ववान महिलांची परंपरा आहे. प्राध्यापक यशपाल भिंगे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचा आदर्श आपण सदैव समोर ठेवावा. प्रतिकूल परिस्थितीतही बळ येते. होळकर घराण्याने ज्याप्रमाणे घरातील महिलांना स्वातंत्र्य दिले, त्याचप्रमाणे आपणही आप महिलांना स्वातंत्र्य द्यावे. महिला चांगले काम करू शकतात याचा आदर्श आपल्यापुढे आहे. त्याकरिता समाजातील सर्व युवक युवती ने पुढाकार घ्यावा, असेही त्यांनी यावेळी आवर्जून सांगितले. आपण पाहत आहात बीजे स्टार न्यूजसाठी मी महाराष्ट्र प्रतिनिधी तथा वृत्तनिवेदक विजय शिवगजे, ब्युरो रिपोर्ट, पैठण, छत्रपती संभाजीनगर.